नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एका चांगल्या बातमीसह तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. बघा, पोलीस भरतीची दणक्यात तयारी सुरू झालेली आहे. आता आपल्याला कुठेही मागं पुढं न बघता, चला माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? ऑडिओ एकदम क्लिअर येतोय. तर आता कुठलीही मागची पुढची तयारी तमा न बाळगता प्रॉपर जिल्ह्यावाईज काही जाहिराती आलेल्या आहे त्याही मी तुम्हाला सांगणार आहे. कशा प्रकारे त्याच्यावरती क्लिक करायची, कोणती माहिती घ्यायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मी पुनश्च एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो, पोलीस भरतीच्या संदर्भात कोणतीही तुम्हाला माहिती लागत असेल, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या डाऊट्स आहे, शंका आहे, किती पद आहे, कसं आहे, काय आहे, मी तुम्हाला पुनश्च एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो, कुठलेही डाऊट्स येणार आहे पोलीस भरतीचे डॉक्युमेंट्स आणि सगळ्यात महत्त्वाचं पोलीस भरतीच्या संदर्भात तुम्हाला गणितामध्ये काही अडचण येत असेल, मॅथ्स रिझनिंगमध्ये काही अडचण येत असेल, मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला काही अडचण येत असेल, जीके आणि चालू घडामोडीमध्ये तुम्हाला काही अडचण येत असेल, मी पुनश्च एकदा सांगतोय काय काय म्हटलेलं आहे, गणितामध्ये अडचण असेल, मॅथ्स रिझनिंगमध्ये अडचण असेल, मराठी व्याकरणामध्ये काही अडचण असेल, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी जर तुम्हाला काही अडचण असेल तर इत्यंभूत बारकाईने तयारी, मी पुनश्च एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो, इत्यंभूत बारकाईने तयारी जर तुम्हाला आमच्या सोबत करायची असेल तर माझा संपर्क क्रमांक मी सुरुवातीलाच देऊन ठेवतोय. तुम्ही असं मला म्हणू नका की सर तुम्ही तुमच्या याच्यात कव्हर केलं नाही किंवा काही माहिती दिलेली नाही, असं व्हायला नको. आलं लक्षात? जे विद्यार्थी आता ऑनलाईन आहेत त्यांनी कृपा करून ही पूर्ण माहिती जाणून घ्या. माझा नंबर घ्या, टेलिग्राम ग्रुप, करंट अफेअरच्या नोट्स सगळं तुम्हाला फ्री देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल, पण तुमची साथ मला साथ संगत माहिती असायला पाहिजे. तर घ्या माझा नंबर घ्या पहिले, हे घ्या, 8669 126557 हा माझा क्रमांक आहे. माझं नाव आहे दीपक शिंदे. तो आता आपण जाणून घेऊया की जाहिराती कुठल्या कुठल्या आलेल्या आहे, काय काय क्रायटेरिया आहे आणि पुढच्या काही दिवसांमध्ये लेखी आणि ग्राउंडची तयारी. मी पुनश्च एकदा सांगतो, लेखी आणि ग्राउंडच्या तयारीमध्ये तुम्हाला काही अडचण येत असेल तर तिथं मी अवश्य ती मदत करायला तयार आहे, विना शुल्क जेवढं काय. आणि मी तर तुम्हाला हे पण म्हणेल, तुम्हाला मी 50 टेस्ट पर्यंत तुम्हाला मदत करेल.
पुढे तलाठीची पण जाहिरात येणार आहे. तलाठीची जाहिरात येणार आहे का, काही अडचण येणार आहे का, ते पण मी सांगून देतो. पुनश्च एकदा हा माझा नंबर आहे 8669126557. डायरेक्ट कॉल करण्यापेक्षा मला कशावरती, व्हॉट्सअपवरती मेसेज करा. आता जाहिरात जी आलेली विद्यार्थ्यांनो वेबसाईटवरती बघा, वेबसाईटवरती जी काही जाहिरात आलेली आहे सरळ सरळ त्यांनी सांगितलेली ही सर्वसाधारण माहिती दिलेली. ऐकून घ्या, लेक्चर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कुठलीही माहिती अपूर्ण राहायला नको, कोणतीही माहिती अपूर्ण राहायला नको, बरोबर. तर आता सगळ्यात महत्त्वाचं भाग काय, पोलीस भरती पोर्टलवर आपलं स्वागत आहे असं त्यांनी धडधडीत दिलेलं आहे, बरोबर. भरतीचा नियम, सूचना, शासन निर्णय, तर 5 याच्यामध्ये त्यांनी जाहिरात दिलेली आहे, ती पण आपण सांगणार आहे. अर्ज सुरू होत आहे विद्यार्थ्यांनो कालपासून, 29 ऑक्टोबर पासून संध्याकाळी 6 वाजता हे सुरू झालेलं आहे, ऑफिशियल लिंक, बरोबर. आणि 31 30/11 म्हणजे पुढच्या महिन्याच्या शेवटपर्यंत. डॉक्युमेंटची यादी काय आहे ती पण मी सांगतो, वेगवेगळे प्रवर्ग. मग आता जर तुम्ही बघितलं 4 स्टेपमध्ये नोंदणी दिलेली आहे, लॉग इन दिलेलं आहे, अर्ज करा आणि शुल्क भरणा असं म्हटलेलं आहे त्यांनी, बरोबर. कोणकोणत्या जिल्ह्यांच्या आलेल्या आहे, काही काही जिल्ह्यांच्या आलेल्या नाहीये, त्याच्यामुळे घाबरायची गरज नाहीये. जर तुम्ही बघितलं विद्यार्थ्यांनो, अर्जासाठी सूचना आणि जाहिरात अशा ठिकाणी क्लिक केलं तुम्ही, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप फॉर्म कसा भरायचा, स्टेप बाय स्टेप फॉर्म कसा भरायचा या संदर्भात सुद्धा तुम्हाला योग्य माहिती देणार आहे. तो त्याच्या संदर्भात निशंक राहा. मी तुम्हाला नंबर दिलेला आहे, काही डाऊट येत असेल तर तुम्ही मला मेसेज पण करा. आलं लक्षात? तर लॉग इन करायच्या अगोदर तुमचं रजिस्ट्रेशन महत्त्वाचं आहे. तर कोणते डॉक्युमेंटचे तुम्हाला लागतात, डॉक्युमेंटची यादी, आलं लक्षात? डॉक्युमेंटची यादी कोणती आहे ते मी तुम्हाला निश्चित स्वरूपामध्ये सांगणार आहे, so don't worry about it. आलं लक्षात? तर बघा आता जसं तुम्ही इथं जर तुम्ही अर्जासाठी सूचनाच्या याच्यात केलं तर 4 पदांच्या संदर्भात एज्युकेशनल क्वालिफिकेशन वगैरे ते सगळं दिलेलं आहे त्यांनी. अर्जासाठी सूचनाच्या याच्यात जर गेला अधिक माहितीमध्ये तर कोणत्या पदासाठी कोणतं एज लिमिट काय आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे, वयाची वयोमर्यादा काय आहे ते याच्यात दिलेलं आहे त्यांनी प्रॉपर. आलं लक्षात? आणि जाहिरातीमध्ये गेलं तर कोणकोणत्या जिल्ह्यांच्या जाहिराती आलेल्या आहे किंवा पुढं कशी माहिती येते ते नीट लक्षात घ्या. तुम्ही एकदा या क्लिकवरती केलं, अधिक माहितीवरती क्लिक केलं तर 2 टॅब येतात विद्यार्थ्यांनो तिथं, बरोबर. इथं 4 ते 5 पदांची माहिती दिलेली आहे आणि इथं घटक घटक म्हटलेलं आहे. हवं तर मी करून दाखवील ते, स्टेप बाय स्टेप जेव्हा येतील तेव्हा ती माहिती मी तुम्हाला सांगेल. आलं लक्षात? तर बघा आता मी जर त्या ठिकाणी टाकलं कोणत्या मुंबई पोलीस शिपाई पदाच्यासाठी जर केलं तर वेगवेगळ्या याच्यात महाराष्ट्र पोलीस शिपाई पदासाठी जर घेतलं तर मुंबईमध्ये किती जागांची संवर्ग करण्यात आलेलं आहे 2459 पदांसाठी. मग त्याच्यात एक प्रॉपर PDF generate होत असते, ती PDF तुम्हाला डाउनलोड करायची आहे आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून फॉर्म भरला पाहिजे ही तुमची फिजिबिलिटी आहे. आणि तुम्ही समजा तुम्ही पालघरमधून असाल तर मुंबईत फॉर्म भरू शकतात. जर तुम्ही नाशिकमधून असाल, नाशिकमध्ये तुमच्या प्रवर्गाच्या जागा कमी असेल तर धुळ्यात बघा, जळगाव बघा, नंदुरबार बघा. मग 4-5 वर्षांनी तुम्हाला आपल्या आपल्या होम डिस्ट्रिक्टमध्ये येण्याचे चान्सेस असतात. त्या पद्धतीने तुम्ही ते स्ट्रीमलाईन करण्याचा प्रयत्न करा. शेवटी तुमच्या जिल्ह्याची चॉईस ही तुमच्या याच्यात आहे. आलं लक्षात? तर त्याच्या संदर्भात तुम्हाला तुमची चॉईस तुमची इंडिपेंडंट आहे. जर आपण याची जर माहिती घेतली, आपण पुढे याची माहिती बघूयाच, पण कोणत्या ठिकाणी जेवढं आपण एकंदरीत जर बघितलं कोणत्या जिल्ह्यात किती पदं आलेले आहेत आणि आपला फॉर्म कुठं जायला पाहिजे, आलं लक्षात? तर मुंबईमध्ये जर आपण बघितलं, इतक्यातच आपण बघितलं 2459 पदांची जाहिरात आलेली आहे. अजून नाशिक म्हणा किंवा असे 4 जिल्हे आहे की तिथं अजून ती जाहिरात डिक्लेअर झालेली नाहीये, एवढं नीट लक्षात घ्या. आलं लक्षात? तर त्या संदर्भात प्रॉपर माहिती घ्या. बघा, सोलापूर शहरासाठी 73 पदं जाहीर झालेले. आलं लक्षात? सोलापूर शहरासाठी 73 पदं जाहीर झालेले आहे. सोलापूर बँड्समनसाठी 6 पदं त्यांनी राखीव ठेवलेले आहे. सोलापूर ग्रामीणसाठी 90, म्हणजे सोलापूरचं जर बघितलं 73 आणि 90 किती झाले तुमचे, आणि ते 6 ऍड करावं लागेल आपल्याला, 96 पकडूया, 6 3 9, 9 आणि हे 16, 169 पदं तुमच्या सोलापूरसाठी झालेले विद्यार्थ्यांना. जवळपास 169 पद आपल्या सोलापूर, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना चांगली एक संधी आहे इकडं. आलं लक्षात? तर ते पण नीट लक्षात घ्या. जे जे तुमचे डाऊट्स आहे मी तुम्हाला संपर्क क्रमांक दिलेला आहे. हवं तर पुन्हा एकदा सांगतो, 8669 126557 हा माझा क्रमांक आहे. तर या ठिकाणी तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकतात. डॉक्युमेंट्स, प्रिपरेशनला काय गोष्टी लागतात किंवा कोणकोणत्या मदत लागतात ते मी तुम्हाला देण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. जालनामध्ये जर आपण बघितलं तर 156 पदं आलेले आतापर्यंत. आलं लक्षात? त्यानंतर नांदेडमध्ये जर बघितलं 199 पद आहे. मग त्याचं वर्गीकरण त्यांनी केलेलं आहे त्याच्यानुसार. जसं इथं मी तुम्हाला सांगतो, आपलं मुंबईचं जर आपण बघितलं, बरोबर, मुंबईच्या ह्याच्यात जर बघितलं असं प्रॉपर सुधारणानुसार पोलीस आयुक्त बृहमुंबई यांच्या आस्थापनेवरती पोलीस संवर्गात पोलीस शिपाई पदाची, मग त्यांनी पोलीस शिपाई पदाचं असं वर्गीकरण केलेलं आहे. महिलांसाठी किती आहे? महिलांसाठी आपण जर बघितलं तर 39 पद आहे. खेळाडूंसाठी वर्गीकरण केलेलं आहे, मग 121 पद आहे. प्रकल्पग्रस्त असेल तर 121, भूकंपग्रस्त असतील तर 48, माजी सैनिक असतील तर 368, अंशकालीन पदवीधर असतील तर 121, पोलीस पाल्य असतील तर 73 आणि गृहरक्षक दलाचे असतील तर 121. आलं लक्षात? तर अनाथ पदासाठी 1% आरक्षण असतं, म्हणजे एकूण 25 पद आलेले आहे. महिला आणि बालविकास विभाग शासन क्रमांक तरतुदीनुसार 1% म्हणजे एकूण जर 2100 याच्यात जर केलं तर 25 पद तेवढे त्यांचे येतात. आलं लक्षात? अनाथ पदासाठी. आणि पोलीस बँड्समनचं जर बघितलं, एकूण 8 पदं तिथं आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, त्याच्यात वेगवेगळे प्रवर्ग, OBC. आता काही काही ठिकाणी आहे मराठा आरक्षणाचा तो पण एक मुद्दा आहे, पण इथं आता तो विषय सॉर्ट आउट झालेला आहे. तर अशा प्रकारे जर आपण बघितलं, काय महत्वाची टीप नीट लक्षात घ्या. हा, हे बघा, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई बँड्समन, कारागृह शिपाई भरतीबाबत कोणीही पैशाची आणि अन्य कोणत्या स्वरूपाची मागणी केल्यास त्या संदर्भाची माहिती अँटी करप्शन ब्युरो मुंबई यांना कोणत्या क्रमांकावरती 022 2495 2050 2492 12 12 त्वरित संपर्क करून तक्रार करावी. संबंधित उमेदवार पोलीस आयुक्त व अधीक्षक यांच्याशी पोलीस शिपाई भरती समिती, पोलीस आयुक्त संपर्क साधून तक्रार करू शकतात. तर तुम्हाला इथं मोबाईल नंबर देण्यात आलेले आहे, यांचा नंबर देण्यात आलेला आहे. तर दूरध्वनी मोबाईल याच्यात म्हणजे ही भरती परिपूर्ण पद्धतीने ट्रान्सपरंट पद्धतीने होते. आता लेखी आणि ग्राउंड याच्या संदर्भात ज्या काही गोष्टी तुम्हाला ज्या काही डाऊट्स असतात, बरोबर, हे बघा, नवी मुंबईसाठी जवळपास 396 पद आहे, मुंबई लोहमार्ग 743 पद आहे, पुणे शहरासाठी 1733 पद आहे, पुणे ग्रामीणसाठी 73 पद वेगळे आहे, मीरा भाईंदरसाठी 837 पद वेगळे. म्हणजे मुंबई आणि मुंबई एन सर्कलमध्ये बरेचशा पदांची आपल्याला पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 150 पद आहे, पिंपरी चिंचवडमध्ये 298 पद आहे, नागपूर शहरासाठी 596 पद आहे आणि कोल्हापूरसाठी 88 पद आहे, बरोबर. त्यानंतर सांगलीसाठी 82 पद आहे, सिंधुदुर्गसाठी 109 पद आहे, पालघरसाठी 202 पद आहे, बीडसाठी 174. ही ऑनलाईन म्हणजे जेवढं आपण वेब पोर्टलवरती बघतो विद्यार्थ्यांनो, आलं लक्षात, वेब पोर्टलवरती ही जी काही एकूण 15,000च्या जवळपास जात आहे ही, म्हणजे अजून काही पदं येतील. ही वेब पोर्टलवरती आपण इथं जर बघितलं अर्जासाठी सूचना आणि जाहिरातीमध्ये, तर ही प्रॉपर माहिती तिथे येते आपल्याला त्या त्या स्वरूपामध्ये. आलं लक्षात? तर प्रॉपर माहिती तिथं पब्लिश होते, योग्य पद्धतीने माहिती घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थ्यांनो, आता बुक लिस्ट किंवा डॉक्युमेंट, आपल्याला डॉक्युमेंटच्या संदर्भातही आपल्याला प्रॉपर माहिती घ्यायची आहे.
आता इथं डॉक्युमेंटचा आपण हवं तर सेपरेट एक व्हिडिओ घेऊन येऊया. डॉक्युमेंट आणि त्याच्या संदर्भात तुम्हाला वेगवेगळी माहिती हवी असते. तर बघा, गणित आपल्याला 25 प्रश्नाला करायचं आहे, 25 मार्क आहे, बरोबर. त्यामुळे त्या संदर्भात आपल्याला बारकाईने मुद्देसूद तयारी करावं लागेल. रिझनिंग जर बघितलं 25 क्वेश्चन 25 गुण आहे, त्यामुळे त्याची आपल्याला बारकाईने तयारी करावं लागेल. मराठी व्याकरणात तुम्हाला 25 प्रश्न 25 गुण आहे आणि 90 मिनिटामध्ये 1.5 तासामध्ये आपल्याला प्रश्न हे करायचं आहे. जीके आणि चालू घडामोडी जर बघितलं 25 प्रश्न 25 गुण आहे, 100 गुणांची तयारी प्रॉपर करायची आहे आणि तुमचं ग्राउंड पण इम्पॉर्टंट आहे. मेल कॅन्डिडेटला बघितलं 1600 असेल, 100 मीटरची रनिंग असेल आणि गोळाफेक असेल. एकूण 50 गुणांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त चांगलं आणणं गरजेचं आहे. आणि फिमेल कॅन्डिडेटमध्ये 800 मीटर तुमचं 20 मार्कला आहे, 100 मीटर तुमचं 15 मार्कला आहे आणि शॉर्टपुट जे म्हणतो गोळाफेक ते 15 मार्कला आहे. असं इकडं पण 50 मार्कांची तयारी आहे. मग तुम्हाला प्रॉपर पद्धतीने तुमचं याची जर तयारी बघितली ग्राउंडची असेल किंवा लेखीची, तर तुम्हाला लेखी स्वरूपात, आता मी काही ग्राउंडचं तुमचं इथून करून तर नाही घेणार ऑनलाईन, पण लेखीची परिपूर्ण तयारी ती पण फ्री ऑफ कॉस्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर यूट्यूबची मी सिरीज तुमच्यासाठी मी परिपूर्ण ठेवल. आलं लक्षात? यूट्यूबची सिरीज जर तुम्हाला पाहिजे असेल तर प्रॉपर पद्धतीने मी तुम्हाला माहिती देईल आणि क्लिअर करून देईल. आलं लक्षात? तो ट्रस्ट ठेवा, आपलं स्वप्न खाकीचं स्वप्न पूर्ण होणार आहे, त्यासाठी आमचे साथ आहे. तर मला मेसेज करा 8669 126557 या क्रमांकावरती, जेणेकरून मी तुम्हाला योग्य तुमचं जे काही आहे एक टेस्ट पॅकेज लागलं तर टेस्ट मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. आपल्या यूट्यूबवरती मी तुम्हाला आपली सिरीज मी चालू ठेवेल फ्री ऑफ कॉस्ट, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला प्रॉपर लक्षात घ्या गणित शिकवण्याचा प्रयत्न करेल, बौद्धिक चाचणी घेण्याचा प्रयत्न करेल, मराठी व्याकरण घेण्याचा प्रयत्न करेल आणि सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी परिपूर्ण पद्धतीने घेण्याचा प्रयत्न करेल. याच्यामध्ये तुमची साथ महत्वाची, लक्षात आलं का? तुमची जर साथ असेल तर प्रॉपर आपण फ्री ऑफ कॉस्ट ही पूर्ण बॅच, गणित असेल, बौद्धिक चाचणी असेल, मराठी व्याकरण असेल, सामान्य हे पण मी घेण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. आणि जोडलेले राहा. माझा संपर्क क्रमांक मी तुम्हाला देऊन ठेवतोय 8669 126557 हा माझा क्रमांक आहे. यावरती फक्त मेसेज करा. आपला टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याशी जोडण्याचा प्रयत्न करेल. आणि जे काही नेकीकर दरिया मिळाल तुम्हाला जेवढं फ्री देण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या सिलेक्शनमध्ये छोटासा खारीचा वाटा बनण्याचा माझा प्रयत्न असेल आणि जेणेकरून मी तुम्हाला जास्तीत जास्त मदत देऊन तुमच्या लेखी परीक्षेची तयारी प्रॉपर पद्धतीने घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल. तो जोडलेले राहा. तर जिल्हा कोणता आहे तेवढा मला व्हॉट्सअप क्रमांक करायला विसरू नका, जेणेकरून मी तुम्हाला प्रॉपर योग्य ती मदत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. आता घेतोय रजा. अजूनही काही डाऊट्स असतील, मनामध्ये शंका असतील तर त्याच्याबद्दल निशंक व्हा. प्रत्येक आपल्या जिल्ह्याच्या याच्यात चांगल्या जागा आलेल्या आहे आणि ही संधी पुनश्च एकदा येत नसते. मेसेज करा, तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमचं नाव टाका, काही अडचणी असतील. आता मी तुम्हाला काउन्सिलिंग करण्यापेक्षा ऑन the track जे जे काही महत्त्वाचं आहे ते देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. So stay tuned with me as usual. माझं नाव तुम्ही सेव्ह करून घ्या, दीपक शिंदे. 4 ते 5 वर्षाचा हा जो काही ऑनलाईनचा अनुभव आहे तुमच्या तयारीला योग्य मदत करेल. तर आता घेतोय रजा. टेक केअर. जय महाराष्ट्र.